आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. माझ्या शरीरातील शेवटच्या रक्ताच्या थेंबापर्यंत आणि श्वासापर्यंत मी जगेन तर शिरोळ तालुक्यासाठीच आणि मरेन तर शिरोळ तालुक्यासाठीच. आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर. जयसिंगपूर प्रतिनिधी. जयसिंगपुरात काल रविवारी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर विधानसभेत विजयी व्हावेत यासाठी जाहीर सभा घेण्यात आली होती. आतापर्यंत झालेल्या सर्व सभांचे या विक्रमी सभेने मोडली. कार्यकर्त्यांची तुफान गर्दी पाहायला मिळाली. यावेळी बोलताना राजेंद्र पाटील यड्रावकर म्हणाले, तालुक्याच्या विकासासाठी 1900 कोटी रुपयांचा निधी आणून मतदारसंघाचा विकास केला. 1,05,000 महिला भगिनींना आतापर्यंत लाडक्या बहिणीचे प्रत्येकी 7500 रुपये खात्यात जमा झाले आहेत. त्यामुळे शिरोळ तालुका हा लाडकी बहीण योजनेसाठी अव्वल ठरला आहे. शेतकऱ्यांवर कर्जाचा बोजा होऊ नये म्हणून क्षारपड जमीन सुधारण्यासाठी 80% सरकारी पैसे आणून अनुदान मंजूर करून घेतलंय. पण ज्यांनी कर्ज घेतलं त्यांच्या कर्ज माफ होण्यासाठी मी आग्रह करेन. छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभा केला आहे. तसेच भीमसृष्टीही मोठ्या प्रमाणात अवतरेल व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा जयसिंगपूर शहरात उभारणार. मी जातीच्या पलीकडे जाऊन काम करणारा माणूस आहे. जनतेचे आणि कार्यकर्त्यांचे ऋण माझ्या अंगाचे कातडे काढून पायात घातले तरी फिटणार नाहीत. एवढे प्रेम जिव्हाळा मला तुम्ही दिला आहात. माझ्यामुळे तुम्हाला मान खाली घालावी लागेल असे कोणते काम करणार नाही हा शब्द देतो, असे आमदार यड्रावकर म्हणाले. जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.